नमस्कार, आज आपण साई मशिनरीमध्ये पापड उद्योगाविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि पापड मशीनवरती पापड कसे बनवले जात आहेत ते पण प्रत्यक्षपणे पाहणार आहोत. तर आता आपण उडदाचे पापड बनवणार आहोत, तर त्याविषयी माहिती जाणून घेऊया की पापड कसे बनवले जात आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये 1 किलो उडदाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्याच्या योग्य प्रमाणामध्ये पाणी टाकत आहोत. आपण हे सीटरमधून प्रथमतः सीट बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बनलेलं सीट आपण या रोलरवरती लावून हे रोलरमधून पुढं पापडाचं सीट बनत आहे आणि या डायवरती कटिंग होत आहे आणि याच्यावरती ताशी 5 किलो पापड बनतात. तर हा उडदाचा पापड आहे आणि हा एकदम छान पातळ पापड बनलेला आहे, पूर्णतः ट्रान्सपरंट पापड आहे हा. तर आपण हा पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण या पापड मशीनवरती सर्व प्रकारचे पापड बनवू शकतो. जसे की हा पोह्याचा पापड आहे, हा बाजरीचा पापड आहे, हा तांदळाचा पापड आहे आणि हा उडदाचा आहे, हा नाचणीचा आहे आणि हा याचा आहे आपला उपवासाचा पापड बनवला जातो जो बटाटा आणि साबुदाण्याचा मिक्स आहे.